ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की मार्कंडेय महाराजांचं एवढं मोठं चित्र आजपर्यंत कुठंही काढलेलं नाही, ते विश्वविक्रम नोंद व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
सर्व लोकांचं, आमच्या पद्मशाली युवजन संघाचं आणि यासाठी ज्या लोकांनी परिश्रम घेतला त्या सर्वांचं मी एक पद्मशाली बांधव या नात्याने मनपूर्वक अभिनंदन करतो.
याची साईज आहे एकशे पण एकशे साठ फूट बाय दोनशे साठ फूट इतकी आहे. म्हणजे टोटल एक एकरची ही प्रतिमा आहे.
आणि समाजाला एकत्र बांधण्याचा आम्ही ह्या निमित्तानं कार्यक्रम करतोय.
आम्हाला
संस्कृत पद्धतीनं कसं समाज एकत्रित झाले पाहिजे ह्या हेच आमचं मूळ.
कारण पोरांनी एवढं त्रास घेऊन काढलेलं आहे प्रतिमा, आणि हे जे प्रतिमा आहे ना ते खाल्लं पाण्यामध्ये मजा नाही, ते तिसऱ्या मजल्यावरनच पाहिजे.
जय मार्कंडेया. नमस्कार, मी श्रीनिवास किशोर संघा. आज कुचन हायस्कूल या ठिकाणी नारळी पौर्णिमा निमित्त पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मार्कंडेय महामुनींचा छायाचित्र इथं एवढं भव्य दिव्य काढण्याचा संकल्पना आम्ही घेत युवजन संगमच्या वतीने घेतलो होतो. या संकल्पनेत सर्वात मोठा श्रेय जातो आमचे कलाकार विपुल मिरजकर, तसेच महेश जिंदम, त्यानंतर ना आमचे अमर बोडा असतील, किसन पासकंटी आहेत, असे टोटल आमची टीम मिळून हे काम केलं आहे. ह्या एवढं मोठं करण्याचा मागचा हेतू एकच आहे की मार्कंडेय महाराजांचं एवढं मोठं चित्र आजपर्यंत कुठंही काढलेलं नाही, ते विश्वविक्रम नोंद व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यावेळेस जर नाही झालं तर आम्ही पुन्हा पुढच्या ह्याच्यापेक्षा छान पद्धतीने आम्ही प्रयत्न करू आणि समाजाला एकत्र बांधण्याचा आम्ही ह्या निमित्तानं कार्यक्रम करतोय. संस्कृत पद्धतीनं कसं समाज एकत्रित झाले पाहिजे ह्या हेच आमचा मूळ उद्देश आहे.
उद्याचं काय
उद्या सकाळी रुद्र महारुद्राभिषेक आहे, हार्ट ऑफ लिव्हिंगवाले येतील, त्यासाठी फक्त आम्ही पं पंचवीस लोक प्रमुख उपस्थिती सकाळी आहे, कारण नारळी पौर्णिमानिमित्त सगळे सम मंदिराला जातात. मेन कार्यक्रम दुपारी दोन नंतर इथं सुरू होतो.
काय असेल स्वरूप?
उद्या स पहिला दुपार दोन नंतर जेवढे भाविक येतील मार्कंडेय महाराजांचं दर्शन घ्यायला येतील, त्यानंतर संध्याकाळी पुन्हा ओम हवन अग्निहोत्री याचा हे कार्यक्रम आहे आणि लेझर शो हे कार्यक्रम आहे. विविध भागातून आमचे ऑल इंडियाचे पदाधिकारी मान्यवर बी येत आहेत.
आजच्या तरुणाला मार्कंडे महामुनीचं महात्म्य कळावे ह्या उदात्त हेतून आपण केला.
मी पूर्ण युवा पिढीला पद्मशाली समाजाचं एकच आवाहन करतो, प्रभू मार्कंडेय महाराजांनी आपल्या समाजाच्या हितासाठी अनेक आपले पद्मशाली समाज सर्व समाजांच्या भवितव्यासाठी मार्कंडेय पुराणात दुर्गा सप्तशती असे अनेक वेद लिहून गेलेले आहेत. आपण ते वेद पुन्हा पाठन करावं व आपल्या समाजाला आपली संस्कृत जपण्यासाठी आपण प्रयत्न करावा, हेच मी विनंती करतो. धन्यवाद.
सर, मला काबिल हार्टी कंग्रॅच्युलेशन.
Thank you.
हां.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. अ, अख्ख्या सोलापूरकरांना माहीत आहे की विपुल मिरजकर यांच्या नावाने चौदा वर्ल्ड रेकॉर्ड आहेत म्हणून. पंधरावा वर्ल्ड रेकॉर्डसाठी मला श्रीनिवास संघा सरांनी मला एक कन्सेप्ट सांगितलं की विपुल मिरजकर, आपल्याला एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचा आहे, की आपल्याकडे काय आयडिया असतील. मग अ, सरांनी सांगितलं की आपल्याला नारळी पौर्णिमा निमित्त आपल्याला अ, श्री महामुनी मार्कंडेय महाराजांची एक प्रतिमा साकारण्याची, ते वर्ल्ड रेकॉर्ड व्हायलाच पाहिजे असं त्यांनी मला सांगितले. पण मी त्यांना म्हणलो की याचा उद्देश काय तुमचं वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्याचा? मग त्यांनी म्हणले की वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्यावरती जेवढं मोठं नाव होतं आहे आणि जेवढं तेलुगू समाज लोकांकडे जात आहे मार्कंडेय महाराजांनी, आणि एक त्यांचं एक संकल्पना अशी पण आहे की पूर्ण तेलुगू समाज त्यांना एकत्र आणण्याचं एक एवढी मोठी एक संकल्पना आहे की त्यांनी सांगितले होते. मग एवढी मोठी संकल्पना त्यांनी सांगितल्यावरती मी होकार म्हटलो होतो. मग त्यांनी टाईम सांगितले की आपल्याला आठ तारखेला कंप्लीट पाहिजे म्हणून. मग मागच्या महिन्यात त्यांनी मला चौदा तारखेला मला भेटले होते. मग सोळा तारखेला मी ते सोळा जुलैला मी ते काम चालू केलो. मग दहा दिवसां दहा दिवसांनी स्केल पूर्ण झालेला आहे. मग स्केल याची साईज आहे एकशे पन एकशे साठ फूट बाय दोनशे साठ फूट इतकी आहे.
किती बाय कितीमध्ये?
म्हणजे टोटल एक एकरची ही प्रतिमा आहे. मग आम्हाला हे साकारण्यासाठी टोटल बावीस दिवसाचा कालावधी लागलेला आहे. पण शेवटच्या चार दिवस जे होतं, जसं पाऊस आलं होतं, म्हणजे एक कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के काम झालं होतं. मग पाऊस आलं, पाऊस आल्याने खूप काही आमचं जे आम्ही कलर इथं यूज केला आहे, म्हणजे खडी पण असतील, कलर असतील, मग पावसाने ते पूर्ण कलर पण गेलेला आहे. आणि खूप लोकांनी आपल्याला आम्हाला आशीर्वाद पण दिले की हे तुमचा कंप्लीट होणार आहे, असं पूर्ण लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिल्यामुळं ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे.
किती सहकार्याने सहकार्य केलं?
ॲज अ एक कलाकार म्हणून यामध्ये पाच लोकांनी आम्ही एक कला सादर केलेला आहे. पण सरांना हे पण मी म्हणलो होतो की आम्हाला मॅन पॉवरची गरज आहे की सोलापूरकरांना माहीत आहे की दोन हजार एकवीसमध्ये मी एक दुर्गा देवीची एक प्रतिमा साकारलेली होती, ते मला बन बनवण्यासाठी तीन महिन्याचा वेळ लागला होता. मग हे आम्हाला बनवण्यासाठी वीस दिवसाचा कालावधी लागला. मग सरांनी आम्हाला मॅन पॉवर दिल्यामुळे ते हे पूर्ण साकार झालेलं आहे.
रंगाच्या रूपामध्ये कुठले कुठले पदार्थ किती किलोच्या स्वरूपात वापरले?
आम्ही टोटल हे पाचशे लिटरचा आम्ही कलर यूज केलेला आहे.
कुठला
त्यामध्ये पावसाने ते दोनशे लिटर वाया पण गेलेला आहे.
कुठला कलर?
प्लास्टिक पेंट आम्ही ते यूज केलेला आहे. टोटल एक तीस ते चाळीस ब्रास इतकी ती ब्रास खडी आहे.
कुठल्या कलरची खडी?
नाही, नॉर्मली खडी ते ब्लॅक कलरची असते तेच, त्याच्यावरती आपण ते कलर दिलेला आहे.
अच्छा.
आणि यासाठी आम्हाला महेश जिंदम सरांनी पण खूप सपोर्ट केले आणि त्यांचे बाट पाठीमागे जे पण त्यांची टीम आहे आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. यामध्ये आम्हाला ॲज अ कलाकार म्हणजे आमची टीम आहे, त्यामध्ये अखिल असतील, शुभम, रोहन आणि अबेल, आम्ही असं पाच कलाकारांनी मिळून ते साकारलेले आहे.
एक कलाकार म्हणून सोलापूरमध्ये आणखी ह्या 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 ही कला सोडून आणखी कुठले कुठले चित्र काढले?
हे कला सोडून मी खूप काही म्हणजे प्लास्टिकपासून अभिनेता सोनू सूद त्यांची एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. रांगोळीपासून अडीच एकरमध्ये रांगोळी काढलेली आहे. आजपर्यंत एक इंचापासून ते अडीच इंच अडीच एकरपर्यंत मी एक रेकॉर्ड केलेला आहे.
मी या कुचन हायस्कूलचा माजी विद्यार्थी आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्तर ते पंच्याहत्तरमध्ये मी इथं होतो आणि हे माझे मिसेस. तर जवळजवळ मी म्हणजे पन्नास वर्षांनी या वास्तूमध्ये पाय ठेवत आहे. जुन्या स्मृती आठवण आलं आणि लोक मला खाली म्हणत होते की काका तुम्ही चालू शकत नाही, वरती जाऊ शकत नाही, परंतु इच्छाशक्ती माझी दुर्दम्य होती, कारण पोरांनी एवढं त्रास घेऊन काढलेलं आहे प्रतिमा. आणि हे जे प्रतिमा आहे ना, ते खालनं पाण्यामध्ये मजा नाही, ते तिसऱ्या मजल्यावरनंच पाहिलं पाहिजे. आणि एवढं परिश्रम घेतलं, भव्य दिव्य. It is going I think it is going to make a Guinness Book of World Record. सर्व लोकांचं, आमच्या पद्मशाली युवजन संघाचं आणि यासाठी ज्या लोकांनी परिश्रम घेतला त्या सर्वांचं मी एक पद्मशाली बांधव या नात्याने मनपूर्वक अभिनंदन करतो. असं तुमच्याकडनं सेवा घडो आणि आज मार्कंडेचं दर्शन घेऊन आमचं जन्म धन्य झालं. Thank you, thank you, thank you.
కాబట్టి నేను మీరు చూసినా నాకు చదువు నేర్వలేదు, నేను తను చేయబట్టి ఇంత దూరం వచ్చిన.
ఎట్లా అనిపిస్తుంది?
చాలా మంచిగా అనిపిస్తుంది మీకు చూసి.
ఆ మార్కండేకి చూసి, మార్కండేకి చూసి
ఆ భగవంతుడు మార్కండేయ మన కులదేవుడు, ఆయన చూసి చాలా మంచిగా అనిపిస్తుంది.
చాలా మంచిది.
ఎంత మంచిగా పెద్దగా ఇట్లా చేసిండ్రు వాళ్ళు. వాళ్ళకు చేతులు ఎత్తి నమస్కారం చేసినా కానీ తక్కువనే ఇంకా.
तारीफ करायला शब्द.